नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
नामदार हसनसू मुश्रीफ आणि राजे समरजित सिंह घाटगे यांची युती झाल्यानंतर आता मुरगुडमध्ये प्रचाराला सुरुवात झालेली आहे आणि एकूणच तिथले उमेदवार जे आहेत त्यांनीही प्रचाराला सुरुवात केलेली आहे. आणि आज आपल्याबरोबर आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संगीता मोरे. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आता तुम्हाला ही उमेदवारी जी आहे ती पहिल्यांदाच मिळालेली आहे, याबाबत तुम्ही काय सांगाल?
याबद्दल सांगायच्या अगोदर मी सांगणार की मुश्रीफ साहेब, रणजितदादा, समरजित घाटगे साहेब, जमादार साहेब यांच्याकडून पहिल्यांदाच मला हे माझं सगळं समाजकार्य बघून, कारण मी परमार्थातले आहे आणि त्यामुळे मी बैठकीतलं असल्यामुळे माझ्या घरी अगोदर 2010 पासून बैठक आहे आणि आता आम्ही काय केलेलं 2015 मध्ये हॉल बांधून तिथं बैठकी चालू आहेत. आसपासच्या खेडच्या जवळजवळ 600-700 लेडीज माझ्या घरी बैठकीला येतात आणि बालबैठकी जवळजवळ 18 बालबैठकी आहेत. कारण लहान मुलापासनं मोठा म्हणजे आता आमच्या बैठकीत कसं केलं जातं की लहान मुलासनी पहिल्यांदा शिकवण देऊन की मोठ्या पदावर जातील म्हणून, म्हणजे बैठकीत कसं सांगितलेलं आहे, स्मरण जर लावला तर प्रत्येक ठिकाणी गेला तर माझ्या बैठकीतला दास असं समजलं जाईल. म्हणून मला हे सगळं माध्यम बघून मला ह्या राजकांत दादानी, ह्या मुश्रीफ साहेबांनी, राजे साहेबांनी, रणजितदादांनी हे माझे सगळं कार्य बघून मला पहिल्यांदा काय केले, तुम्ही उमेदवारीसाठी अर्ज भरा म्हणून त्यांच्यामुळे मला ही उमेदवारी मिळालेली आहे.
तर तुम्ही म्हणताय की यांच्यामुळे तुम्हाला उमेदवारी मिळालेली आहे, पण लोकांकडून तुम्हाला कसा प्रतिसाद आहे?
लोकांना हे सगळं समाजकार्य बघून तिने म्हणतात की हा समाजकार्य जर केला तर तुम्ही आता ह्याच्यात उतरला, मला राजकारण करायचं नाही, मला समाजकार्य करायचं. जिथं जिथं जाईल तिथं मी प्रत्येक वार्डात फिरलं तिथं कसं गटरीन झालेले नाहीत किंवा रस्ते नाहीत किंवा जे कामं राहिलेले आहेत अजूनपर्यंत ह्या 9 वर्षात जे झालेले नाहीत मला दिल्यामुळं काय करेन, मला जर सगळ्यांनी सहकार्याने जर निवडून आणून दिलं तर मी काय करेन की एवढा काही सहकार्याने एवढं काही करीन की मी सगळं त्यांचं म्हणजे मुरगुड गावचा पूर्ण विकास करण्याची मला संधी मिळावी.
आता एक उमेदवार म्हणून तुम्ही प्रचाराला सुरुवात केलीच असेल, पण लोकांचे काही प्रश्न असतील ते तुमच्यापर्यंत कसे पोहोचतात आणि काय प्रश्न आहेत ते?
त्यांचे प्रश्न आहे की आमच्या इकडं गटारी स्वच्छ होत नाहीत, रस्ते नसतात, इकडं कोणीही चौकशी केली जात नाही आहे. परत लोक इकडं फक्त निवडणुकीपुरते मतदान मागायला येतात, त्यानंतर मतदानानंतर इकडं कुणीही फिरकलेलं नाही असं लोकांच्याकडून मला ऐकायला आहे. त्यामुळे मी त्यांना सांगितलं, मी एक सामान्य कुटुंबातली मुलगी आहे, आणि माझा कसं झालंय तर सांगायला गेलं तर हे माझं जन्मगाव, माहेरच माझं आहे. माझं जन्मगाव हेच, शिक्षण पण माझं मुरगुड विद्यालयामध्ये झालेलं आहे. आणि त्यानंतर मग मला दिलं, मोठी झाल्यानंतर ज्यावेळी लग्न झालं त्यावेळी माझं दिलेलं गाव गोरंब होतं, पण माहेरमध्ये मी शिक्षण घेऊन परत मी लग्न झाल्यानंतर स्थायिक इथेच झाले. स्थायिक झाल्यानंतर मग परत मग ही बैठकीच्या माध्यमातून, ह्याच्या माध्यमातून, हे माहेर असल्यामुळे मला सगळ्यांच्या ओळखी वगैरे आहेत, त्यामुळे मला सगळ्यांचा प्रतिसाद इतका चांगला मिळतो की तू समाजकार्य, तू एक परमार्थातली मुलगी आहेस, परमार्थ चालवताय आणि तुमच्यापासून म्हणजे काही म्हणजे काम होणार नाही असं नाही, तुम्ही काम करणारच म्हणून सांगितलं. आणि बैठकीच्या माध्यमातून आमच्या या आप्पासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे रक्तदान शिबिर, स्वच्छता अभियान आणि वृक्षारोपण ही कामं सगळीकडे राबवली जातात. त्यामुळे मला इतका आनंद आहे की मला करण्याची संधी मिळावी आणि प्रत्येक मी फक्त माझ्या 10 नंबर वार्डापर्यंत मी करणार नाही, की मला मुरगुड गावचा मला पूर्ण विकास करायचा आहे आणि हा विकास मला पुढे न्यायचा आहे, की जेणेकरून मला इथं थांबायचं, मला पुढे जायचं आहे.
आता प्रभागाबद्दल विकासाचं नेमकं धोरण तुमचं काय असणार आहे, म्हणजे विकासाची काय ध्येय आहेत तुमची?
म्हणजे आता पहिला गटारीचं पूर्ण सगळं व्यवस्थित, म्हणजे एक एक ठिकाणी गटारी झालेलं नाही, गटार आहेत पण पाणी पुढे जात नाही, पण साचलेलं आहे, पण रस्ते अजून रस्ते व्यवस्थित झालेले नाहीत किंवा पाणी वेळेवर येतंय की नाही, हे सगळं म्हणजे काय असेल ते त्यांच्या समस्या पूर्ण मी ऐकून घेणार आणि ह्या समस्याचं मी निरसन करणार.
तर आता आपल्याबरोबर त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संगीता मोरे या उमेदवार आणि त्यांनी एकूणच त्यांना हे पद म्हणजे उमेदवारी पद जे आहे ते पहिल्यांदाच मिळालेलं आहे आणि एकूणच त्यांचा मुरगुडचा कायापालट करण्याची त्यांची इच्छा आहे आणि असा आत्मविश्वासही त्यांनी आपल्याला आता दिलेला आहे. maza maharashtra न्यूजसाठी व्हिडिओ जर्नालिस्ट नाज अत्तारसह साक्षी दळवी, kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.